शिवसेना पक्ष आणि चिन्हासंदर्भात आता आजपासून अंतिम सुनावणी सुरू होते. सलग तीन दिवस सुप्रीम कोर्टामध्ये ही सुनावणी होणार आहे. शिंदे सेनेला पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह वापरायला मुभा देणाऱ्याच केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाला शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी आव्हान दिलंय. मागच्या काही महिन्यांपासून ही याचिका सुनावणीच्या प्रतीक्षेत आहे. आता याबाबत अंतिम सुनावणी पार पडणार आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्या बागची यांच्या खंडपीठाचे अंतिम युक्तिवाद ऐकून घेणार आहेत आणि त्यानंतर या संपूर्ण सुनावणीकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. या सुनावणीमध्ये काय निर्णय होतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय.
पालिका निवडणुकांपूर्वी हा निकाल आला पाहिजे असेच प्रयत्न आहेत, कारण की नगर परिषदांचा केवळ निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. फेज वाईज निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होणार आहेत आणि पक्षचिन्ह वाटपाची जी तारीख आहे नगर परिषदांसाठी ती सुद्धा सव्वीस की सत्तावीस नोव्हेंबर आहे. त्यामुळे मोठा कालावधीमध्ये आहे आणि म्हणून मग निदान शिवसेनेच्या पक्षचिन्ह धनुष्यबाणासंदर्भात आणि शिवसेना या नावाबद्दल निर्णय होऊ शकतो असं मला वाटते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.